नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे बघा हरभऱ्यांपासून दोन प्रकारचे फुटाणे बनवत आहेत. ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, एका बाउलमध्ये मी एका वाटीतले हरभरे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला हरभरे बुडल इतपत पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता, बघा बुडेल इतपत मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पाच एक मिनिट असेच भिजू द्यायचे आहेत पाण्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला गॅसवरती एका कढईमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे सफेद मीठ घालायचं आहे. हे मीठ मी भरपूर वेळा वापरलेलं आहे, त्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. आपल्याला इकडे सफेद मीठ घालून घ्यायचं आहे एक ते दोन वाट्या आणि व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आपलं मीठ गरम होते तोपर्यंत आपले बघा इथे हरभरे भिजलेले आहे. थोडेसे पाच एक मिनिट आपण भिजवून घेतलेले आहे. ते नंतर आपल्याला असे गाळणीने गाळून घ्यायचं आहे पाणी त्यातलं. बघा व्यवस्थित पाणी त्यातलं निचरल्यानंतर आपल्याला हे हरभरे पुन्हा एकदा बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा इथे मी एका वाटग्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं अगदी दोन ते चार थेंब तेल टाकायचं आहे. हे महत्त्वाचं आहे एकदम. तेलाने म्हणजे लवकर हरभरे असे छान फुलतात, फुटतात. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपल्या सर्व हरभऱ्यांना लावून घ्यायचं आहे. बघा इथे सर्व हरभऱ्यांना इथे व्यवस्थित मी तेल लावून घेते. त्यानंतर आपल्याला हे हरभरे एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्यायचे आहे आणि थोडेसे कोरडे करून घ्यायचे आहेत. बघा इथे आपले हरभरे कोरडे झालेले आहे आणि तोपर्यंत आपलं हे मीठही व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे हरभरे आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला हरभरे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे. एक दोन मिनिटात आपले हरभरे छान फुलतात.
बघा इथे थोडे थोडे आपले हरभरे आता फुलायला लागलेले आहेत. बघा खूपच सुंदर इथे हे फुटाणे तयार होतात. घरच्या घरी आपण असे फुटाणे बनवू शकतो. बघा व्यवस्थित हरभरे फुललेले आहे आपले. हे बघा नंतर आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. बघा एखाद्या झाऱ्याने वगैरे काढून घ्यायचे म्हणजे सर्व मीठ खाली गळून जातं. बघा खूप सुंदर असे आपले झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे दुसरे आपण हरभरे घेतलेले आहेत ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धासा चमचा हळद घालायची आहे आणि चार ते पाच चमचे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हळद पूर्ण हरभऱ्यांना लागेल अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघा इथे बरोबर मी पाच चमचे पाणी घातलेलं आहे आणि हळद व्यवस्थित हरभऱ्यांना लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे पाच एक मिनिट असं भिजू द्यायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आहे. बघा पूर्ण पाणी निचरल्यानंतर आपल्याला थोडेसे कापडावर पुन्हा एकदा दोन ते चार मिनिट आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. पाणी पूर्ण असं म्हणजे ड्राय करून घ्यायचे आहेत. बघा तोपर्यंत आपलं इकडं मीठही व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला असे एकसारखं हलवत फुटाणे इथे बनवून घ्यायचे आहेत. आणि जर आपले हरभरे जास्त ओले असतील तर आपल्याला पुन्हा एकदा हरभरे असे झाऱ्याने काढून घ्यायचे आहे. मीठ थोडंसं तापवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आणि पुन्हा तेच हरभरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत मीठ तापल्यानंतर. जर हर आपले हरभरे ओले असतील तर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. महत्त्वाची टीप आहे. बघा त्यानंतर असं एकसारखं हलवत आपले फुटाणे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित फुलतात. एकसारखं हलवत राहायचं आहे. बघा इथे आपले हे फुटाणे तयार झालेले आहे.
खूपच सुंदर असे फुटाणे तयार होतात. नंतर आपण इथे आणखी थोडे परत घालून घेणार आहोत आणि राहिलेले सर्व फुटाणे आपण इथे बनवून घेणार आहोत. बघा, आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. हरभरे आपले व्यवस्थित कोरडे झालेले आहे, त्यामुळे आता इथे म्हणजे काढून पुन्हा मीठ तापवून घेण्याची गरज नाही आहे. फक्त एकसारखे आपल्याला हलवत राहायचे आहे. बघा, दोन ते तीन मिनिटांमध्ये इथे आपले हर हरभरे व्यवस्थित फुलून येतात. बघा, खूप छान असं तडतडू लागले आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित स सर्व हरभरे फुलतात. खूपच सुंदर पद्धतीने इथे फुटाणे आपले बघा तयार झालेले आहे आणि खूप कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये आपले फुटाणे घरच्या घरी आपण बनवू शकतो. बघा बघा या पद्धतीने इथे हे आपले फुटाणे बनवून झालेले आहेत. थोडे थोडे करून आपल्याला सर्व फुटाणे बनवून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने इथे मी दोन्ही प्रकारचे फुटाणे बनवले आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकार आवडला ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा, खूप सुंदर फुटाणे इथे घरच्या घरी आपण बनवू शकतो. भट्टीप्रमाणे फुटाणे आपले इथे तयार होतात. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.